तालुक्यातील लाख खंडाळा शिवारातून चोरट्यांनी भरदिवसा चोरी करत ऐवज लंपास केल्याची घटना शनिवार रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश करत 12,000 रोख रक्कम व 9 ते 10 ग्रॅम सोन्याचे दागिने असा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. भरदिवसा घडलेल्या या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील लाख खंडाळा येथे दीपक शांताराम वैद्य यांची गट क्रमांक 51 मध्ये शेती आहे. या शेतात त्यांचे घर देखील आहे. दुपारी त्यांचे कुटुंबीय हे शेतात कांदे कापण्यासाठी गेले होते. दरम्यान परत आल्यानंतर त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. घरात येऊन त्यांनी बघितले असता घरातील सर्व सामान अस्तव्यस्त दिसून आले. याबाबत त्यांनी तातडीने Vaijapur पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच Vaijapur पोलीस ठाण्याचे संदीप पवार व Vaijapur पोलिसांचे पथक हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात पोलीस तपास करीत असून प्रकरणाची नोंद Vaijapur पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.